हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना नेवासा तालुक्यातील सर्वपक्षीय श्रद्धांजली. नेवासा तालुक्यातील नेवासा शहरातील नगर पंचायत चौक येथे सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यांच्याकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सर्वपक्षीय शोकसभा आज शनिवारी रोजी सकाळी 10 वाजता नगरपंचायत चौक येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शोकसभेचे आयोजन राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अशोक मोरे आणि नेवासा राष्ट्रवादी विधानसभा नेते अब्दुल भैया शेख यांनी केले होते. श्रद्धांजली अर्पण करताना शिवसेना वतीने नेवासा तालुक्यातील आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी सांगितले, राजकारणातील दादा माणूस, वेळेवर सभेला येणारा नेता, मला जिल्हा परिषद अध्यक्ष करणारा, सर्व पक्षात शिस्तप्रिय आणि वक्तशीरपणा, निर्भीड असणारा, शब्दाला जगणारा नेता म्हणजे अजितदादा पवार होते. अब्दुल भैया शेख म्हणाले, माझा आधारवड, माझाच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य यांना आपल्या कुटुंबातील दादा यांना श्रद्धांजली अर्पण करण्याची वेळ आली, मोठी शोकांतिका आहे. माझ्यासारखे विविध जाती धर्मातील गोरगरीब यांना आपुलकीने विचारपूस करून पोटाशी लावणारा नेता हरपला, हा माझ्या जीवनातील खूप मोठी हानी आहे. दादा परत या, दादा परत या, अजितदादा अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी श्रद्धांजली अर्पण करताना माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, धाडस सामाजिक संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख गणेश चौगुले, आम आदमी पार्टीचे संजय सुखधान, क्रांतिकारीचे बाजार समितीचे चेअरमन नंदू पाटील, भाजपाचे शहराध्यक्ष मनोज पारखे, काँग्रेसचे अंजुम पटेल, राष्ट्रवादीचे बालेंद्र पोतदार, युवकचे अभिराज अरगडे, भाजपाचे नगरसेवक महेश लोखंडे, नगरसेवक प्रवीण सरोदे, शिवसेना नगरसेवक अंकुश म्हस्के, बाळासाहेब पवार, इम्रान दारुवाला, बाळासाहेब कोलते, आदिनाथ पटारे, शैलेश पाटील आदी मोठ्या संख्येने सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक उपस्थितीत होते. Thokhashahinews24साठी नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब पिसाळ.